रामकृष्ण हरी. जाईओ तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास नवो तैसे. वारकरी संप्रदायातील जगद्गुरू श्री संत तुकोबाराय यांचा हा अभंग. या जगात जर्मनी आणि भारतात परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये एक कलंक लागले लागेन अशी एक मोठी घटना घडलेली आहे. ह्या घटनेचा व्हिडिओ पहिल्या दिवशीच माझ्याकडे आला, परंतु दोन्ही बाजूच्या गोष्टी मी ऐकल्या. दोन्हीही गटातील जे आहेत आपले मतदार माझे, ह्यांचं सर्वांचं मी ऐकलं. जे आपल्यावरती विश्वास दाखवला आहे, दोन हजार मतदारांनी लोकसभेला मला मतदान दिलं, त्यांच्यासाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. ह्या गोष्टीवरती मला तर खरं तर बोलायलाच नको होतं, मी बोलणारच नव्हतो. परंतु इथले स्थानिक राजकीय नेते कुठं गेले असं मतदारांचं म्हणणं आहे. का यांना अगोदरच पाकिट भेटलं का? असं चालतं आत आजही पाकिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर तसं झालं का? म्हणून हे ऐकण्यासाठी मला हे योग्य वाटलं नाही, म्हणून मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा आलेलो आहे. आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये व जगामध्ये जात आहे. जर अशा प्रकारे जर नाव खराब होत असेल तर निश्चितच वारकरी संप्रदायातील इतरही महाराज मंडळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होत आहे समाजाचा. आज हिंदू धर्मामध्ये आपली आई, बहीण, मुलगी जेव्हा मंदिरामध्ये जाते तेव्हा शंभर टक्के सुरक्षित असते, परंतु तिथंच जे दलिंदर वृत्तीचे बाबा मंडळी आहेत, वाईट नजरेने पाहत आहेत स्त्रीकडे, आपल्या लेकीबाळीकडे. तर त्या ठिकाणी जर तुम्ही असाल तर तुम्ही त्या व्यक्तीला शासन करणार का नाही, हाही मोठा मुद्दा आहे. एकतर पाहिलं जातं आपली एवढी श्रद्धा वाढलेली आहे की आपली आपले बाळ, आपले लेख लेकरं काय बोलते ते आपल्याला विश्वास नाही, आपले एवढं श्रद्धेच्या आहारी गेलेलो आहोत. बाल संगोपन, बाल विकास काय असतं हेही आपल्याला आपण आपल्या लेकराला सांगत नाही येत आहेत. परत लेकरं दहा दहा पिढीमधून एखादी मुलगी येते समोर सांगायला, त्यातही तुम्ही एवढे श्रद्धाळू आहात की आपले बाबा, आपले महाराज असं कृत्य करणारच नाहीत असं म्हणून मुलीचा आवाज दाबला जातो. परंतु भगिनींनो, माझ्या बहिणींनो, आपल्याला भवानीचं रुद्ररूप धारण करावं लागेल. ज्यावेळेस वाईट वासनेच्या नजरेने कुणीही असू त्या ठिकाणी पाहिल तर आपल्याला भवानीचंच रुद्ररूप धारण करायचं आहे.
या ठिकाणी चित्रफिती रेकॉर्ड झालेली आहे, त्यामुळं काही आपल्याला चुकीचं आहे किंवा वाईट आहे हे सरळ दिसत आहे. ह्यामध्ये चुकीचं काय नाही, निश्चित काहीतरी झालेलं आहे हे तर निश्चित आहे, सर्वांनाच वाटतं. असं कुणीही डायरेक्ट हे करत नाही. नशाचं भुलीचं इंजेक्शन देऊन कोणी डिस्को डान्स नाही करत. जर असं असतं तर सर्वांनीच भुलीचे इंजेक्शन घेऊन डिस्को डान्स चालू केला असतं. तसं नाही आहे. जसं आसाराम बापू जेलमध्ये गेले, सी बी आय चौकशी झाल्या, भरपूर चौकशा झाल्या, शेवटी सत्य समोर आलं. समर्थक खूप नाराज झाले, भाविक भक्त एवढं भरपूर श्रद्धा होती, त्यांनी भरपूर चांगले कार्य केले होते, बऱ्याच लोकांचे व्यसन घालवले होते. मी मी उदाहरण पाहिलेलं आहे, त्यांनी ऑफकोर्स भरपूर चांगले कार्य केले, परंतु एक हे वाईट कृत्य केल्यामुळं त्यांचं पूर्ण भांडं फुटलं. तसंच त्याच प्रकारे सी बी आय चौकशी, नार्को टेस्ट वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याही आपल्या जिल्ह्यामध्येही झाल्या पाहिजे. ज्या घटने आता जे व्हायरल होत आहेत व्हिडिओ, तर होऊन कडक शासन झाली पाहिजे. सर्व भाविक भक्तांना व वारकरी संप्रदायाशी जुळलेल्या असलेल्या सर्व बांधवांना व महाराज मंडळींना मला एक सांगायचं आहे व माझ्या मतदार बांधवांना सांगायचं आहे, कडक शासन झालं पाहिजे यासाठी आपण हे करा आणि हे विषय होऊ द्या, इथंच थांबू द्या, वाढू देऊ नका. ह्याचं प्रकरण जास्त व्हायरल होऊ देऊ नका, ज्याच्याकडून समाजामध्ये निगेटिव्ह जाईल. आणि कडक शासन झाल्यानंतर हा फायदा होईल की पुन्हा कोण्याही बाबाचं एक असं कृत्य करणार करण्यासाठी इच्छुक होणार नाही. यासाठी आपण कडक शासनाची मागणी करावी सरकार दरबारी. आणि मॅनेज वगैरे, आज उद्या तुमची लेक असती, तुम्ही मॅनेज केलं असतं प्रकरण. काय काय प्रकरणे आले अनैसर्गिकरित्या, नाबालिक, काय असतो चिमुरड्यांना काय कळते, पंधरा सोळा वर्षाच्या मुलींना काहीच नाही कळत. अशावरती ही वासनेचे जे आहेत वासने करू हे नजर टाकत आहेत. यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा मी सांगतो, शासन झालं पाहिजे यासाठी आपण हे करा आणि चांगले संस्कार द्या आपल्या मुलांना, लेकराबाळांना. तर बोलायचं होतं, कुणाच्या भावना दुखल्या असतील माफी तर मी निश्चितच मागणार नाही आहे, रेकॉर्ड आपल्या समोर आहे. चित्रफिती हा रेकॉर्ड हा मोठा सबूत आहे आणि सोशल मीडियाची पॉवर काय आहे ते माहिती आहे सर्वांनाच, मलाही माहिती आहे आणि व्हिडिओ ओरिजिनल आहे हे पण मला माहिती आहे.
म्हणून मी माफी तर मागणार नाही. माझं मत ठाम मानलं, ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि मी केलाच पाहिजे. आणि मी हमेशा एक एक चांगलं एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून हा समाज पाहतो. त्याचं सबूत मला लोकसभा विधानसभा ह्याच्यामध्ये देतील, पण लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजाराच्या आसपास मला मतदान पडले. मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवला, माझी ठामपणे भूमिका मांडलेली आहे आणि ह्या भूमिकेला समोर जाऊन विषय हा क्लोज करायचा आहे. फक्त कायम कायमस्वरूपी सजा झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे, याकडे आपण हे करा. आणि ही चुकीचं झालेलं आहे, एकदम डिस्को डान्स केलेलं आहे, हे दाखवू नका कुणाला, हे मी सांगतो. कारण इथून पुढं पुढच्या पिढींना हे एक भय एवढं भयानक कृत्य केलं आहे की असं ही त्याच्यातलं जसं काय मास्टर माइंड आहे त्या त्या कृत्याचा, त्या प्रोग्रॅमचा, त्या गे ह्याचा एवढं सगळं आहे. तर हे फक्त शासन झालं पाहिजे एवढी मागणी करा. आणि मी माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी कोणीही असू, आपल्या जनता राजांनी कधीही आपल्या नात्यातले हे नाही बघितले सजा देते वेळेस, आरोपी त्याचा आरोप हे बघितलेलं आहे. तशीच भूमिका राजकीयही आली प आली पाहिजे. आणि राजकीय लोकांनी ठामपणे कुणीही भूमिका मांडली नाही. इतरतले जिल्हा जिल्ह्यातून असं मी सांगितलं ना, मी परभणीचा आहे, तर पहिलं हे प्रकरण दाखवलेत लोक, एवढी मोठी गोष्ट व्हायरल झाली आहे पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि आपले राजकीय लोकांनी अशी ठामपणे कुणीच नाही भूमिका मांडली. आणि सुरुवातीला सर्व हे करत होते. मी मला तर ते ऐकल्यानंतर ते योग्य वाटलं नाही, म्हणून मी काय मी समोर येण्यासारख्या आणि ह्या त्या व्यक्तीचं सदरील व्यक्तीचं नाव घेण्याची इतकी मा माझ्यासमोर त्याची लायकी नाही आहे. जे कोण कोणी का असणार माझ्या पुढे त्यांची ना लायकी काहीच नाही, मी नाव तर घेणारच नाही. तर जे प्रकरण आहे ह्याच्यावरती सजा झाली पाहिजे, कडक शासन झालं पाहिजे, मॅनेज होता कामा नये प्रकरण, याकडे आपण लक्ष द्या. आज नाबालिक एखादी मुलगी असेल, आपला मुलगा असेल, आपण सुखरूपपणे मंदिरात पण नाही पाठवू शकत, तर त्याच्यावरती असं प्रकरण झालं आपल्या ह्याच्यावर तर तुम्ही मॅनेज होणार, सिस्टम मॅनेज होणार का? त्यावेळेस तुम्हाला काय वाटत, याकडे तुम्ही लक्ष द्या. असं वारंवार हे सांगितलेलं आहे. तरी आपल्याला हा विषय कडक शासन झालं पाहिजे इथपर्यंतच ठेवायचा आहे. आणि आपल्या जेणेकरून मोबाईलमध्ये असं काही नाबालिक जे वय वयाचे आहेत असं दाखवू नये त्यांना, तिथंच हे व्हिडिओ थांबल्या जावं एवढी मी विनंती करतो. आणि इथंच थांबतो मित्रांनो व मतदार बांधवांनो. जय हिंद, जय जवान, जय बळीराजा.